ग्रामीण भागात शेती आणि औद्योगिक वसाहतीकरता महाराष्ट्र विद्युत पारेषण विभागामार्फत उभारण्यात आलेल्या विद्युत रोहित्र चोरीचे प्रमाण वाढल्यानं शेतकरी व औद्योगिक वसाहतींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. विद्युत रोहित्र चोरीची ठिकाणं ही ग्रामीण आणि दुर्गम भागातील तसेच निर्माणाधीन औद्योगिक वसाहतीच्या निर्जन ठिकाणी होते. चोरट्यांकडून मागे कोणत्याही पुरावा सोडत नसल्यानं गुन्हेगार शोधणं जिकरीचं झालं होतं. परंतु महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने रोहित्र चोरीचे कालावधी, वार, वेळ यांचा बारकाईनं अभ्यास करून परिसरात संशयितरित्या वावरणाऱ्या लोकांची माहिती प्राप्त केली. सदर चोरीबाबत घटनास्थळाचे आजूबाजूच्या मार्गावरील सीसीटीव्ही प्राप्त करून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोहित तेजबहादूर सिंग, वयवर्ष सत्तावीस, राहणार भोसरी, मूळगाव पतुज पहाडपूर, तालुका कादीपूर, जिल्हा सुलतानपूर, जिल्हा उत्तर प्रदेश आणि आकाश अखिलेश चौबे, वयवर्ष पंचवीस, राहणार भोसरी, मुळगाव साडी, जगदीशपूर, तालुका कादापूर, जिल्हा सुलतान, उत्तर प्रदेश या ताब्यात घेत कसून तपास करता त्यांनी विद्युत रोहित्रांमधील तांब्याच्या तारा चोरल्याची कबुली दिली. चोरट्यांकडून दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, प्रवीण कांबळे, कल्याण घाडगे, राजेंद्र मोरे, राजू जाधव, राजू कोनकेरी, अमोल बोराटे, युवराज बिराजदार, विठ्ठल वडेकर, तानाजी गाडे, किशोर सांगळे, गोरख गाडीलकर, प्रकाश नवले, शिवाजी दिघे, संतोष काळे, प्रशांत ठोंबरे, शिवाजी लोखंडे, राजेंद्र खेडकर, संतोष वायकर, गणेश गायकवाड, अमोल माटे, राजेंद्र गिरी, शरद खैरे यांनी केली आहे.